सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भीम कन्येच्या उपोषणाला यश. शहापूर तालुक्यातील शहापूर, वासिंद, कसारा, खर्डी या पोलीस स्टेशनच्या अतिशय दुर्वस्था झालेली आहे. यासाठी रमाई ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्ष ज्योती गायकवाड तहसीलदार कार्यालयासमोर शहापूर येथे आज भर पावसात कोणताही मंडप व स्टेज न घालता उपोषणासाठी बसल्या होत्या. शहापूर तालुक्यातील या सर्व पोलीस स्टेशनची अवस्था खूप खराब झाली आहे की पावसाळ्यात कार्यालयाचे छप्पर गळू नये म्हणून छपरावर ताडपत्रे अंथरली जाते. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी पोलीस स्टेशन हद्दीत घरे किंवा सुसज्ज स्वच्छतागृह नाही, ती अतिशय अस्वच्छ आहेत किंवा तालुक्यातील नागरिक जेव्हा पोलीस स्टेशनला आपली तक्रार घेऊन जातात तेव्हा त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय नसते व दुर्गंधीत असलेले स्वच्छतागृहाचा सामना करावा लागतो. या सर्व गोष्टी नीटनेटक्या व्हाव्यात आणि सर्व पोलीस स्टेशनला सुसज्ज इमारती व नूतनीकरण व्हावे यासाठी रमाई ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्ष ज्योती गायकवाड या उपोषणास तहसीलदार कार्यालयासमोर बसल्या होत्या. त्यांची तात्काळ दखल घेऊन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम कार्यालयात शहापूर येथे इंजिनियर मैराळे, शहापूर पोलीस निरीक्षक महेंद्र ठाकूर यांनी येत्या वीस दिवसात सर्व पोलीस स्टेशन दुरुस्त व नूतनीकरण करून असं लेखी पत्र देऊन आश्वासन दिले आणि उपोषणास स्थगिती देण्यात आली.
आज तुम्ही जे आमरण उपोषण पुकारलं होतं पोलिसांच्या समस्यांच्या बाबतीत, ते तुमचं उपोषण आता स्थगिती दिलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय, नमस्कार. आज अनेक वर्षापासून या तालुक्याच्या ठिकाणी असलेले जे शहापूर पोलीस स्टेशन, या तालुक्यामध्ये गेले चार पोलीस स्टेशन आहेत. तो म्हणजे Kasara police station, Vasind police station आणि किन्हवली पोलीस स्टेशन. या पोलीस स्टेशनमध्ये अनेक लोक येतात. नुसते पोलीस वर्ग तिथे काम करतात म्हणून असं नव्हे, तिथे आपण सामान्य माणसं त्या ठिकाणी जातोय. तिथे जी दूर अवस्था आहे की या ठिकाणी मुंबईवरून येणारी माणसं असतात, कलेक्टर साहेबांसारखे लोक इथे व्हिजिटला येतात, पण वाईट एकच वाटतं की इथे शौचालय नाही किंवा कुठल्याही प्रकारचं पोलीस स्टेशन चांगली इमारत असावी का तिथे सगळ्या सुखसोयी असाव्या, असे आमच्या निदर्शनात आलेले.
aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.